नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागात पाण्याचे टँकर सुरूच ठेवा, आमदार दीपक चव्हाण. टंचाई आढावा बैठकीत विविध विषयांवर चर्चा. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागातील सव्वीस गावांमध्ये कमी अधिक प्रमाणात पाऊस झाला असला तरी प्रशासनाने ज्या ज्या गावात पाण्याचे टँकर सुरू आहेत ते तसेच सुरू ठेवावेत. पाण्याची उपलब्धता होईल त्याप्रमाणे त्याबाबत आपण निर्णय घेऊयात. सद्यस्थितीत टँकर सुरूच ठेवावेत असे स्पष्ट निर्देश आमदार दीपक चव्हाण यांनी दिले. कोरेगाव पंचायत समितीच्या सभागृहात गुरुवारी दुपारी चार वाजता कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागातील पाणी टंचाई आढावा बैठक झाली. त्यामध्ये प्रशासकीय अधिकारी, खातेप्रमुख व विविध गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक यांच्याशी संवाद साधताना आमदार चव्हाण बोलत होते. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, प्रांताधिकारी अभिजित नाईक, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, पंचायत समितीच्या प्रशासक तथा गटविकास अधिकारी सुप्रिया चव्हाण, सहाय्यक गटविकास अधिकारी लालासाहेब गावडे, नायब तहसीलदार उदयसिंह कदम, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता उत्तम आंधळे यांच्यासह खातेप्रमुख यावेळी उपस्थित होते. राज्यात सर्वदूर सध्या पाऊस पडत असला तरी कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागामध्ये कमी अधिक प्रमाणात तो होत आहे. विविध गावचे सरपंच, उपसरपंच यांनी टँकर सुरू ठेवण्याची मागणी आजही कायम आहे. त्यामुळे प्रशासनाने पावसाचे कारण देऊन टँकर बंद करू नये. गावनिहाय आढावा बैठक घेऊन गावच्या सार्वजनिक पाणी पुरवठा विहिरीच्या पाण्याचे स्रोत जर वाढले असतील तर त्याबाबत तपासून घेऊन कार्यवाही करूया, मात्र सद्यस्थितीत एकही टँकर बंद करू नये अशी सूचना आमदार चव्हाण यांनी दिली. संपूर्ण महाराष्ट्रात सर्वप्रथम कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागात चारा डेपो सुरू करण्याबाबतचा प्रस्ताव आपण सरकारकडे सादर केला होता. दरम्यानच्या काळात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने तो विष तो विषय पाठीमागे पडला होता. आज रोजी चारा टंचाई जाणवत असून त्याबाबतीत येत्या काही दिवसात निर्णय होण्याची शक्यता आहे. याबाबत लवकरच राज्य सरकार बरोबर याबाबत लवकरच राज्य सरकार बरोबर चर्चा केली जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, अभिजित नाईक, डॉक्टर संगमेश कोडे यांनी आवश्यक त्या सूचना यावेळी दिल्या. ग्रामसेवक, तलाठी यांना दिल्या. जिल्हाधिकाऱ्यांनी पाणी टंचाईच्या अनुषंगाने दिलेल्या दिशा निर्देशाचे पालन करण्याबाबत त्यांनी सूचित केले. यावेळी उत्तर भागातील गावनिहाय आढावा बैठक घेण्यात आली. सरपंच व उपसरपंच यांच्या वतीने अडीअडचणी मांडण्यात आल्या. त्यावर देखील सविस्तर चर्चा करण्यात आली. पंचायत समितीचे माजी उपसभापती संजय साळुंखे, बाजार समितीचे माजी उपसभापती गुलाबराव जगताप यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी चर्चेत भाग घेतला.
त्यांच्या हद्दीत असो, त्यांना सांगितलं त्यांनी काढलेलेच आहे. तरी काही आडबाजूला किंवा काही राहिले असतील तर प्रत्येक ग्रामपंचायत किंवा ग्रामसेवक आणि आपले तलाठी यांनी ती पाहून ते कळवायचं आहे. जे लिगल असतील त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करायचं आहे, ते फक्त आम्हाला कळवा. आम्ही ते कराडच्या इंजिनिअरिंग कॉलेजकडनं ते स्ट्रक्चरल ऑडिट करून घेऊ. मात्र कुठे अनधिकृत मोठं होर्डिंग असेल अनधिकृत ते, ते काढायचंच आहे, ते फक्त संबंधित यंत्रणेला कळवा.
माजी अध्यक्ष आदरणीय श्रीमंत संजीवरायजी नाईक निंबाळकर साहेब, कोरेगावचे प्रांताधिकारी नाईक साहेब, तहसीलदार साहेब, बी डी ओ मॅडम, माजी उपसभापती संजय अण्णा साळुंके, केदारमुनी मिल्स कारखान्याचे संचालक ललित मुळीक, मार्केट कमिटीचे माजी व्हाईस चेअरमन गुलाबराव जगताप, ज्या विभागाचे सर्वच आता पाणी पुरवठा असेल, एम एस सी बी असेल, सर्व अधिकारी, आपण सर्वच गावचे सरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक आणि सगळ्या सर्व खात्याचे सर्व अधिकारी, त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी त्यांचा मीटिंग आपण घेत असताना आपल्या सर्व कल्पना की आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये संपूर्ण दुष्काळाची परिस्थिती अतिशय भयानक अशी होती. पण आपल्या सातत्यानं उपाययोजना सुरू होत्या, आपला सातत्यानं संपर्कही होता आणि आपण मागच्या तीन महिन्यापूर्वी, दोन अडीच महिन्यापूर्वी मिटिंग घेतली होती, त्यामध्ये आढावा घेतला होता आणि दुष्काळाची तीव्रता वाढत चालली होती, टँकरची मागणी वाढत चालली होती, परंतु नेमकी आचारसंहिता लागली आणि त्यामुळं आपल्या सर्वांनाच अधिकृतपणे आम्हाला मिटिंग कुठे घेता येत नव्हती. परंतु सातत्यानं आपले सरपंच असतील, आपले सदस्य, या सर्वांचं, आमचं सर्वांचं, बाबांचं असेल, आमच्या सर्वांचं सातत्यानं फोनवरून बोलणं होत होतं आणि आपल्या जे काय प्रश्न होते ते आपण प्रश्न फोनवरून आपण सोडवण्याचा प्रयत्न करत होतो. अधिकारी वर्गाने त्याला चांगली साथ दिली आणि बऱ्यापैकी दुष्काळाची परिस्थिती हाताळण्यामध्ये त्यांना यश आलं. परंतु अजूनही आपण जर बघितलं तर आज आपण मिटिंग घ्यायचं कारण एकच आहे की आता इलेक्शन संपलं, आचारसंहिता संपली आणि पाऊससुद्धा सुरू झाला आहे आणि नेमका त्या पाऊस सुरू झाल्यामुळं कुठल्या भागामध्ये पाऊस जास्त पडला आहे, कुठल्या भागामध्ये कमी पडला, कुठे टँकर वाढवायची गरज आहे, कुठे कमी करायची गरज आहे, त्यावर चाऱ्याची असणारी परिस्थिती, या सर्व गोष्टी आढावा घेण्यासाठी आपण आज ही मिटिंग घेतली.
आणि बहुतेक करून आपण आपल्या सर्व्हिस गावामध्ये विशेषतः बऱ्यापैकी जवळजवळ एक दोन तीन जर गावं सोडली तर सगळ्याच गावामध्ये आपण टँकर अजून चालू ठेवावा अशी मागणी केली. याचा अर्थ की अजून पाऊस आपल्या भागामध्ये म्हणावासा पडला नाही. आता को प्रांत प्रांत साहेब सांगतात की जून महिन्याचा आपण जर विचार केला तर आपल्याला तिप्पट पाऊस आहे, परंतु आमच्या भागामध्ये अजून प्रांत साहेब म्हणावासा पाऊस पडलेला नाही. तर सरासरी तालुक्याचा विचार केला तर असेल तो, परंतु आपल्या उत्तर कोरेगाव भागामध्ये पाऊस हा ज्याप्रमाणे पाहिजे तसा पाऊस नाही. त्यामुळे अजूनही आपल्या बऱ्याच गावामध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के गावामध्ये टँकर अजून सुरू ठेवण्याची गरज आहे. आणि माझी प्रशासनाला सूचना आहे की कुठलाही टँकर तुम्ही एखाद्या धरणामध्ये पाणी आलं किंवा एखादा पाऊस झाला म्हणून टँकर कुठलाही कमी करू नये. जोपर्यंत अधिकृतपणे तिथली लोक ग्रामस्थ सांगत नाहीत, सरपंच सांगत नाहीत, तोपर्यंत कुठलाही टँकर अजिबात कमी क-, करू नका अशी माझी सूचना आहे. जोपर्यंत आपल्याला आवश्यक आहे तोपर्यंत टँकर आपल्याला सुरू ठेवावाच लागेल, त्याबद्दल कुठलंही तुम्ही म्हणजे त्यामध्ये कसूर करू नका. त्यामुळं निश्चितपणे टँकर कुठलाही कमी होणार नाही याची मी आपल्याला खात्री देतो. परंतु दुसरी आपल्याला अशी विनंती आहे की विनाकारण पा-, पाणी आलं असेल विनाकारण टँकर ठेवू नका. म्हणजे दोन्ही चालू, विहिरीचं पाणी चालू, टँकरही चालू असे काही करू नका. खरोखर जर पाणी आलं असेल तर आपल्याला, अ, बऱ्यापैकी पाणी स्रोत वाढला असेल तर निश्चितपणे टँकर आपण स्वतःहून सांगा की टँकर आता आमचा बंद करा, काही आवश्यकता नाही. म्हणजे निश्चितपणे प्रशासनाला सहकार्य होईल आणि जिथं अगदी आवश्यकता आहे त्या ठिकाणी टँकर हा आपल्याला देता येईल. दुसरी गोष्ट, आता बऱ्यापैकी या मिटिंगमध्ये एक जाणवलं की, अ, चाऱ्या टंचाईचा विषय शेवटी निघाला, कुणी मागणीच केली नाही. आता का मागणी केली नाही आपल्याला माहीत नाही, परंतु कंटाळून मागणी केली नाही का खरोखर चारा आहे हे काय कळायला मार्ग नाही. परंतु निश्चितपणे चाऱ्या बाबतीमध्ये आम्ही म्हणजे आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आज बाबा असतील, महाराज साहेब असतील, मी सातत्यानं आपली वॉटर स्टेशन आपल्या पिंपोड्याची चारा डेपोची पहिली मागणी म्हणजे राज्यामध्ये पहिला प्रस्ताव आपला गेला होता कलेक्टरच्या मार्फत, त्यानंतर आमचा फलटणचा गेला, सासवड आणि, अ, मला वाटतं पलीकडचं गाव कुठलं जावली असेल त्या ठिकाणचा. त्यामुळं हे सगळे प्रस्ताव गेले होते, परंतु आता आचारसंहिता लागल्यामुळं शासनालाही निर्णय घेता येत नव्हता. आणि आता चारा डेपो सी एम साहेबांच्या सहीला फाईल आहे, परंतु आता नेमकं आता आढावा घेऊन नेमकं आता पाऊस पडतोय सगळीकडेच चांगली सुरुवात झाली, त्यामुळे चारा डेपो करण्याची आवश्यकता आहे का का अनुदान देण्याची आवश्यकता आहे, या सर्व गोष्टीचा विचार करून येत्या पुढच्या आठवड्यामध्ये याचा या बाबतीत निर्णय होईल अशी आशा आहे. आणि जर आवश्यकता लागली तर निश्चितपणे आम्ही पुढच्या आठवड्यामध्येच अधिवेशनही सुरू होते पुढच्या आठवड्यामध्येच, परंतु कशाही परिस्थितीमध्ये चाऱ्याविना जनावरांना चारा देता व शिल्लक राहील असं होणार नाही. निश्चितपणे त्या बाबतीत काहीतरी उपाययोजना आपल्या करण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे त्या बाबतीत आपल्या निश्चिंत राहा. दुसरी गोष्ट, आता लंपी किंवा या साथीचा आता पाऊस पडत्या वेळी पाऊस पडला की साथीचे रोग होतात, जे जे जनावर असतील किंवा मा-, माणसं असतील त्या सर्वांना त्याची लागण होत असते. तर याही बाबतीमध्ये आपण खबरदारी घेतली पाहिजे. आणि ज्या साथी असतील, लंपी असेल, इतर असतील, त्या साथी लसी लसीकरण लवकर झालं पाहिजे, जास्तीत लसीकरण झालं पाहिजे, जेणेकरून त्याला त्याची बाधा कोणाला होऊ नये.
घोड्याच्या कडेला विहिरी असं असेल घराच्या आणि घोड्याच्या कडेला मध्ये पाऊस पडला का नाही ते वर जाते
आता आरोग्याचं जर कुठल्या त्या त्या बाबतीमध्ये बोलत असतो, परंतु आरोग्याचं तिथं कोणी नाही.
प्रॅक्टिकल आता
मला खात्री आहे की प्रांतसाहेब असतील त्यांच्या माध्यमातून आढावा ते घेतील या पुढच्या काळामध्ये. आणि या बाबतीमध्ये आपण सर्व लक्ष राहावं एवढी आपल्याला सर्व सूचना करतो. दुसरी गोष्ट, एम एस सी बीच्या बाबतीमध्ये बऱ्याच ठिकाणी असं आढळलं आहे की मध्यंतरी काळामध्ये या भागामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये वादळ झालं, वारा खूप मोठा वारा झाला, वादळ झालं. त्या वादळामध्ये अनेक ठिकाणचे पोल तारा खाली पडल्या, पोल खाली पडले. तर या बाबतीमध्ये पवारसाहेब तुम्ही खरं तर दक्षता घेतली पाहिजे. हे लोकांना सांगायची वेळ तर कामं नाही.
त्यांना आपण
ज्यावेळेस वादळ होतं त्या भागामध्ये तुमची जबाबदारी आहे की कुठं कुठं तारा खाली पडल्यात, कुठं पोल खाली पडलेत, ते सगळं तुमचं पाणी करायचं काम तुमचं आहे. ते लोकांनी सांगायची वेळ येऊ नये. तुम्ही तिथं पाणी करून ताबडतोब तिथं तुमच्या लेबर लावून तिथं ते काम क-, करून घेतलं पाहिजे. आणि श-, शेतकऱ्याचं नुकसान कुठलंही होऊ नये, जीवितहानी होऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. माझी तर एक सूचना आहे की या मीटिंग निमित्तानं ज्यांनी ज्यांनी काही सूचना केल्या, कंदुलाबाद असेल, कुठं कर म्हणजे ते, अ, बेगेवाडी असेल, सोनकी असेल, या सर्व ठिकाणी जिथं जिथं तारा खाली आल्यात, शेतकऱ्यांचा, अ, शेतात जायचा रस्ता आहे, त्या रस्त्याला बैलगाडी जाते, वारे जातात, तिथं तारा खाली असल्या तर एखाद्या वेळेस जर काही जीवितहानी झाली तर ती जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल. तुम्ही जबाबदारी तुमचं घेत नाही, तुम्ही म्हणजे याचा अर्थ तुम्ही वैयक्तिक समजू नका, तुमचं खातं जबाबदारी घेत नाही. त्यामुळं ती जबाबदारी आपण घेतली पाहिजे. आणि आता माझी इथून उद्यापासून दोन दिवसामध्ये जेवढं जेवढं या ठिकाणी तुमच्या नुकसान झाले, तारा खाली गेल्या, त्या सर्व पाणी करून आमच्याकडे ती माहिती द्यावी, म्हणजे आम्हाला डी पी डी सीमध्ये आराखड्यामध्ये त्या गोष्टी घेता येतील आणि त्यांची काय दुरुस्ती करता येईल.
नाही आहे का? दिवशी
आणि शक्यतो तुमच्या माध्यमातून जेवढं जेवढं करणं शक्य आहे ते मेंटेनन्समध्ये आपण करावं अशी माझी आपल्याला सूचना आहे. दुसरी गोष्ट, मगाशी दुधाबा जगताप असेल किंवा नायगावच्या बाबतीत असेल, करंजकोपी असेल, सर्वांनीच सोनकेचे असतील, या सर्वांनीच जे वसना वाहनाची आपली योजना आहे त्याचं पाणी आणि रोटेशन जे आहे त्या बाबतीमध्ये त्यांनी काही तक्रारी केल्या का काही आपल्या सा-, म्हणणं सांगितलं.
काळजी पण पडेल. त्या कारणावर
या बाबतीत माझी सूचना एकच आहे की आपण सर्वांनी ज्या काही तुमची सर्वांनी चौकशी केली जाईल, ज्या काही चुकीच्या गोष्टी तुम्ही केल्या असतील, मी रामराज साहेब असतील किंवा आम्ही सर्वांनीच ज्यावेळी त्यांचा मिटिंग घेतली त्यावेळेस सांगितलं की ज्यावेळी हे रोटेशन सोडायचे त्या रोटेशनमध्ये पहिलं प्रायोरिटी प्राधान्य हे पिण्याच्या पाण्याला द्यायचं आणि पिण्याचे पाणी झाल्यानंतर मग ते सिंचनाला पाणी द्यायचं असं ठरलं होतं.
लोकांना खूप
पण तुम्ही नेमकं उलटं केलंय. जिथं पिण्याचं पाणी आवश्यकता आहे तिथं तुम्ही पाणी कमी दिलं आणि जिथं सिंचनाचं पाणी आहे त्या ठिकाणी पाणी तुम्ही जास्त दिलं. ते का दिलं, कसं दिलं याची चौकशी केली जाईल आणि त्या चौकशीमध्ये जर कोणी दोषी आढळून आलं तर निश्चितपणे त्यावर कारवाई केली जाईल आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा अशी चूक झाली तर निश्चितपणे शासन केलं जाईल, लक्षात ठेवा. त्यामुळं अशा गोष्टी कुणी चुकीच्या पद्धती कुणी पाडू नये, हे लक्षात घ्या. पिण्याचं पाणी हे अतिशय महत्त्वाचं आहे. लोक पिण्याच्या पाण्याची वन वन भटकतायत. आपण गेल्या दोन चार महिन्यामध्ये परिस्थिती बघितली, आपण पिण्याची काय अवस्था, पाण्याची अवस्था आहे. मग या बाबतीमध्ये तुम्ही जर असं काही आक्षेपार्ह चूक करत असेल तर त्याला मी निश्चितपणे त्याला शासन केलं जाईल, हे लक्षात ठेवा. या गोष्टी जरा गांभीर्याने सर्वांनी घ्या. दुसरी गोष्ट, या सगळ्या बाबतीमध्ये जलजीवनच्या काही योजना तीही कामं लवकर मांजरे साहेब असतील, आंधळे साहेब असतील, तीही कामं तातडीनं कशी पूर्ण होतील याचा आपण सर्वांनी दक्षता घ्यायची आहे आणि लवकरात लवकर ती कामं पूर्ण करून लवकरात लवकर लोकांच्या नळा नळापर्यंत पाणी कसं पोचेल, विना म्हणजे सगळ्यांना पाणी कसं मिळेल असा प्रयत्न आपण सर्वांनी करावा. त्यामध्ये कुठेही अडचण येऊ नये, त्यात कुठे हयगय करत असेल तर त्याही बाबतीमध्ये आपण जरा दक्षता घ्यावी आणि या सगळ्या गोष्टी आपण काळजीनं जरा गांभीर्यानं लक्ष देऊन येत्या महिन्या दोन महिन्यामध्ये एक पाऊस चांगला पडतोय, सुरुवात चांगली झाली, पण शेवटी निसर्गाचं काही आता सांगता येत नाही. त्यामुळं निश्चितपणे जोपर्यंत आपल्याला पाणी पुरेसं आपल्या पुरवठ्यामध्ये पाणी येत नाही, विहिरीमध्ये पाणी येत नाही, तोपर्यंत आपल्याला सर्व काळजी घ्यावी लागेल. तशी काळजी आपल्या सर्वांनी घ्यावी अशी माझी आपल्या सर्वांना सूचना आहे. आणि या ठिकाणी आपण सर्वच प्रांतसाहेब असतील, पी डी ओ मॅडम असतील व तहसीलदार या सर्वांनी येत्या गेल्या दोन तीन महिन्यामध्ये एक चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. सर्व अधिकारी असतील त्यांनी सर्व सहकार्य केलं. या सर्व अधिकाऱ्यांचा मनापासून त्यांना मी धन्यवाद देतो. आणि या भविष्यकाळामध्ये येणाऱ्या टंचाई आता संपेल काही दिवसांनी, पण त्या बाबतीमध्ये टंचाई संपल्यानंतर पुन्हा आपल्याला पावसाळ्याचं सुद्धा आता एक गोष्ट सांगायची राहिली की पावसामध्ये जे काय कोणाचे पत्रे घराचे उडून गेले, कुणाच्या भिंती पडल्या, कुणाचं एखाद्याचं जनावर दगावलं असेल, या काही सगळ्या गोष्टी आहेत त्याचे पंचनामे करून घ्या. नसतील केलं तर ते लवकरात लवकर पंचनामे करा आणि त्याला मदत कशी होईल त्या दृष्टीने प्रस्ताव लवकरात लवकर शासनाकडे पाठवावेत. आम्ही त्याचा लक्ष घालू, आमच्याकडे ती माहिती द्यावी आणि आम्ही त्यामध्ये त्याचं लक्ष घालू आणि मदत कशी लोकांना होईल असा प्रयत्न आपण सर्वांनी मिळून आपण करूया. या ठिकाणी आपण या बैठकीसाठी इथं सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि या दोन महिन्यामध्ये कुणी हलगर्जीपणा न करता जी काय राहिलेली सर्वच कामं वेळेवर कशी पूर्ण होतील असा आपण सर्वांनी प्रयत्न करावा आणि आपापली जबाबदारी योग्य रीतीने पार पाडावी अशी मी आपल्याला सूचना करतो आणि थांबतो.
या ठिकाणी आदरणीय आमदार दीपकराव.
चव्हाण, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय बापा, माननीय प्रांत साहेब, माननीय तहसीलदार साहेब, माननीय गट विकास अधिकारी, सहाय्यक गट विकास अधिकारी, माननीय उपअभियंता रापापू, त्याचप्रमाणे सर्वच लोकप्रतिनिधी, अधिकारी, सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, माननीय पत्रकार बंधू आणि सर्व कर्मचारी यांनी उपस्थित राहून सदरची बैठक पार पाडणे कामी चांगलं सहकार्य केलं. या बैठकीमध्ये आदरणीय आमदार साहेबांनी व उपस्थितांनी दिलेल्या सूचनानुसार पुढील कार्यवाही केली जाईल असं मी आपणाला निश्चितपणे खात्री देतो आणि आपल्या परवानगीने ही बैठक संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.